पुढे तुकडेबंदी कायदा राहणार नाही. म्हणजे आपण एकदा नोटिफिकेशन काढलं की शहरी भागाकरता तुकडेबंदी कायदा राहणार नाही, गावठाणाच्या 200 मीटरपर्यंत राहणार नाही, प्राधिकरणामध्ये राहणार नाही. तो तुकडेबंदी कायदा जो आहे तो आपण रद्द करतो आहे. पण पुढच्या काळात SOP पाळावी लागेल. तुकडा झाला तरी तुकडेबंदी कायदा तर नसणार आहे, पण या SOPनंच पुढच्या काळात रेग्युलायझेशन करता येईल, एवढंच या ठिकाणी सांगायचं. शहरामध्येही करणार, जेवढे नियोजन प्राधिकरण आहे, PMRDA, NMRDA, नगरपंचायत, महानगरपालिका, सर्वीकडे तुकडेबंदी कायदा हा 1 गुंठ्यापर्यंत निरस्त करणार आणि हा कायदा निरस्त केल्यावर जी SOP तयार करणार त्या SOP प्रमाणे आपल्याला आपले बांधकाम अधिकृत करता येणार.
या संदर्भात खरं आहे की प्रचंड लोकांचे हाल झाले. तुकडेबंदीचा फायदा दलालांनी प्रचंड घेतला. रिटायर्ड झालेल्या लोकांनी त्या तुकडेबंदीमध्ये पैसे गुंतवलेत, अद्यापही सेल डीड होत नाही. यामध्ये आपल्याला एक हे SOP आपण करणार, एक चांगला निर्णय होत आहे आणि त्या SOPमध्ये तुम्ही जे काही समिती निर्माण करणार आहात त्यामध्ये खरं तर 2-4 लोकप्रतिनिधी काही त्यांचा सल्ला किंवा त्यांच्याकडून सूचना मागवा. काय झालं याच्यात, हे तुकडेबंदी नियमित करत असताना अध्यक्ष महोदय यामध्ये ओपन स्पेस नाही, यामध्ये रस्ते 3 मीटरचे टाकले गेले, म्हणजे उद्या लोकसंख्या वाढणार आहे, पॉप्युलेशन वाढेल, तिकडे लोकसंख्या, तिथे डेव्हलपमेंटचा विषय येईल, तिकडे पैसे रस्ते बांधायसाठी किंवा इतर विकासासाठी, नाली बांधकामासाठी, वीज आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्याला ते पैसे लागतील. हा तर वेगळाच विषय आहे. परंतु तिथे आत्ता हे सगळं करत असताना जिथे 2 मीटरचे 3 मीटरचे रस्ते टाकून प्लाट विकले गेले, भविष्यातील तिथले डेव्हलपमेंटची स्थिती काय राहील हा विचार करून आपण त्या SOPमध्ये हा सुद्धा सहभाग केला पाहिजे. ज्याला 2000चा प्लाट आहे तर तेथील 2000चा प्लाट 1500चा करा, 500 फूट तेथील जागा रस्त्यामध्ये घ्या, अशा प्रकारचं त्यामध्ये प्रावधान असलं पाहिजे. कारण वाढती लोकसंख्या आणि नागरी क्षेत्र वाढत असताना यामध्ये हे करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी त्या त्या भागातील लोकप्रतिनिधींना आपण एक पत्र पाठवून त्यांच्याकडून ती माहिती अधिकची मागवून घ्यावी, जेणेकरून आपल्याला हा निर्णय घेताना अध्यक्षमध्ये सोपं जाईल आणि SOPमध्ये सुद्धा त्यामध्ये प्रावधान करता येईल. आपला निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. एक चांगला निर्णय आपण केला की याच्या संदर्भातला मार्ग निघण्याची आवश्यकता होती आणि हे SOP लवकरात लवकर एक टाइम बाउंड आपण हा निर्णय मंत्रिमंडळापुढे जाऊन करावा अशी अपेक्षा व्यक्त करू.
विजयराव.
सभापती अध्यक्ष महोदय, 15 दिवसात SOP करू, 15 दिवसात. आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि या सभागृहामध्ये सर्व सदस्यांना माझी विनंती आहे, या SOPमध्ये ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्वांनी आपल्या सूचना ACS महसूलकडे पुढच्या 7 दिवसात द्याव्या अशी विनंती सभागृहाला आहे.
परंतु
जेव्हा हा निर्णय फक्त शहरापुरता, नगरपालिकेपुरता, नगरपंचायतपुरता आपण आणि गावठाणात 200 फूट 200 मीटर, तर आत्ता जर परिस्थिती पाहिली तर शहराच्या लगत असणारा ग्रामीण भागामध्ये आता नागरीकरण व्हायला लागलेलं आहे मोठ्या प्रमाणात. त्याच्यामुळं म्युन्सिपल हद्दीपासून किमान 2 मीटर जर आपण घेर घेतला आणि त्याच्यामध्ये जर ही या कायद्यामध्ये 2 किलोमीटर, 2 किलोमीटर, 200 मीटरच्या ऐवजी 2 किलोमीटर, 2 किलोमीटरचा जर आपण फेरीफेरीमध्ये हे कायद्याची अंमल SOPमध्ये तसं समावेश केला तर खूप लोकांना त्याचा फायदा होणार आहे. गोरगरीब लोकांना घरं मिळण्याची, जागा मिळण्याची स्वतःचं स्वप्न साकार होणार आहे. म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की 2 किलोमीटरचा परिघामध्ये शहराच्या पासून आपण हे तुकडेबंदी कायदा जो काही त्याच्यामध्ये लागू करणार नाही, तसं लागू करणार नाही का?
माननीय प्रकाश सोळंके साहेब, आपण जसं ग्रामीण भागामध्ये 200 मीटरपर्यंत आहे तसं MRTP कायद्यामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रापासून 500 मीटर आणि महानगरपालिकेतून काही आपले सर्वच त्या ठिकाणी हे आहे. पण माझी विनंती आपल्याला आहे की आपल्याला जे काही सूचना आहे ती आपण ACS आज जे मी नोंद घेतो त्या ठिकाणी सभागृहात, पण करताना या ठिकाणी आपण हा विचार करू की आणि आपला हाही नियम आहे की नागरी क्षेत्राच्या जवळ ज्यांनी NA केला असेल, नागरी क्षेत्र झालं असेल, त्या नागरी क्षेत्राला आपण लागू करणार आहे. SOPमध्ये आपण मात्र जे NA झाले असतील त्या भागातल्या, म्हणजे तुकडेबंदीमुळं तुकडा पडला त्याची रजिस्ट्री होत नाही असा भाग असेल, पण ज्या भागामध्ये महानगरपालिकेच्या, जसं आता पुण्यामध्ये PMRDA आहे, काही गरजच नाही, NMRDA आहे, काही गरज नाही, ते MMRDA आहे, त्या ठिकाणीच ते क्षेत्र आलेलं आहे. पण काही भाग असे आहे की नगरपालिकेच्या क्षेत्राला लागून 500 मीटरपर्यंत, महानगरपालिकेला लागून 2 किलोमीटरपर्यंत, याही क्षेत्राचा विचार आपण त्या ठिकाणी SOPमध्ये करू.
एवढा मोठा ज्यावेळेस एखादी पालिका होते, ही होत असताना डेव्हलपमेंट जर आपण गावठाणापासनं 200 म्हणा 100 किंवा 2 किलोमीटर, 200 मीटर किंवा 2 किलोमीटर हे करण्याऐवजी जे काही आपण SOPमध्ये विचार करत असताना जे काही नॅशनल हायवे झालेले आहेत, जे काही स्टेट हायवेज आहेत, कारण जी काही डेव्हलपमेंट होती ही नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेच्या आजूबाजूला होते, त्यामुळे ह्या हायवेजच्या आजूबाजूचे जे काही गावं असतील किंवा शहरं असतील तर त्या ठिकाणी आपण तुकडेबंदीमध्ये काही तिथे त्यांना रिलीफ देऊ शकतो का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक माझं एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे, तुकडेबंदी कायदा हा अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आहे, पण दुर्दैवाने डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण हा कायदा तयार केला.
पण याचं आपण म्हणतो की रजिस्ट्री होत नाही, तर हे साफ चूक आहे. अनेक ठिकाणी याची रजिस्ट्री होते, 10 गुंठ्यापर्यंत रजिस्ट्री करता येते. तर जो काही डेव्हलपर आहे तो काय करतो, एक एक गुंठ्याचे 10 जणांना एकत्र घेतो आणि रजिस्ट्री करतो. त्यावेळेस त्याच्या नावावरती एक एक गुंठा होऊन जातो, पण नंतर ज्यावेळेस विक्री करायची असते त्यावेळेस काही मर्यादा येतात. त्यामुळे अशा काही रजिस्ट्री झालेल्या आहेत, यांना आपण काही रिलीफ देणार आहात का? आणि हे करत असताना डेव्हलपमेंट हा प्रायोरिटी ठेवून, कारण आता विकासाचा जो रेट आहे हा खूप फास्ट वाढत चाललेला आहे, म्हणजे अनेक ठिकाणी गावांमध्ये शहरीकरण होत आहे, त्यामुळे स्टेट हायवेज आणि नॅशनल हायवेला आपण SOP मध्ये प्रायोरिटी द्यावी ही माझी विनंती आहे.
की ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झालं आहे त्या सर्व नागरिक क्षेत्रामध्ये आपण तुकडेबंदी कायदा 1 गुंठ्यापर्यंत निरस्त करतो आहे. आणि माननीय पाचपुते साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी 20 गुंठ्यामध्ये 10 लोक त्या ठिकाणी डिवाइड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे, त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे, त्याची पुन्हा री-रजिस्ट्री करण्याकरता जी त्यांची मागणी आहे, हा कायदा निरस्त झाला आणि SOP झाल्याबरोबर ते जे री-रजिस्ट्री आहे त्यासुद्धा सुरू होणार आहे.
परंतु परत आपण काहीतरी बॅरिकेड्स टाकतोय. म्हणजे SOP करत असताना आज काय झालंय की tukda bandi kayda होता, परंतु सगळीकडे लाख रुपये, 50,000, 2 लाख घेऊन, म्हणजे माढ्यातले तर आमच्यातले 2 पळून गेले का तर त्यांनी मला फोनवर बोलताना सापडलं 50,000 दिल्यावर खरेदी करतो का, आणि तिथून बदली होऊन गेली. ही जी प्रकार आहेत ह्या SOPतनं परत नवीन काहीतरी असं आज आपण काय करतोय, गावाच्या कडेला 200 मीटर किंवा 2 किलोमीटर, पण आता गावाच्या शेजारी वस्त्या आहेत, त्या वस्त्या असतील. आता पाचपुते साहेबांनी जसं मांडलं, नॅशनल हायवेज नाही तर हायवेच्या कडेला किंवा रस्त्याच्या कडेला वस्त्या आहेत, मग तिथं घर पाहिजे किंवा आज जात असताना विहिरीसाठी पण त्याला लागणार आहे. मग ह्या SOPमधनं अशा परत अजून काहीतरी चालू केलं, ही एजंट चालू होणार, ह्याच्यावरनं अजून तर tukda bandi kayda आपण रद्द करतोय, तर परत त्यात काहीतरी अटी टाकून परत त्याला काहीतरी अजून नवीन काहीतरी नको, नाहीतर कारण नसताना खाली दुकानदारी जी आता आपण बंद करणार आहे ती पुन्हा दुकानदारी चालू होईल. आणि आपण घेतलेल्या निर्णयाबद्दल अभिनंदन.
नाही, माननीय, एवढंच सांगतो मी, धावाला लावायचं पाय बांधून ठेवायचा सरकारचा विचार नाही आहे. SOP एवढी चांगली करू की दलालाला दलालीच करता येणार नाही, एवढी चांगली SOP करू.